नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी चार प्रमुख मागण्या मान्य होणार. यासोबतच सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबतही आली मोठी अपडेट. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या माध्यमातून राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या चार प्रलंबित मागण्यासंदर्भात सकारात्मक निर्णय घेण्यात यावा, यासाठी राज्याचे नवोदित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नुकतेच एक निवेदन सादर करण्यात आलेले आहे. या निवेदनात राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करणे, बालसंगोपन रजा, जुनी पेन्शन योजना आणि रिक्त पदे भरणे या संदर्भात मागणी करण्यात आलेली आहे. याच दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य कर्मचाऱ्यांच्या या प्रलंबित मागण्यासंदर्भात सकारात्मक निर्णय घेऊ असेही आश्वासन दिले असल्याचे समोर येत आहे. त्यामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित चार मागण्या लवकरच पूर्ण होतील असे चित्र आता दिसून येत आहे. देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलेल्या निवेदनात राज्य कर्मचाऱ्यांच्या नेमक्या कोणत्या चार मागण्या उपस्थित करण्यात आलेल्या आहेत, तर या संदर्भात थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलेल्या निवेदनातील पहिली मागणी म्हणजे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेबाबत आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या संघटनांच्या माध्यमातून सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेबाबतचा शासन आदेश लवकरात लवकर निर्गमित करण्यात यावा अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. दुसरी मागणी म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे देशातील इतर पंचवीस राज्याप्रमाणे आता राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत लवकरात लवकर निर्णय घ्यावा असेही निवेदनात म्हटले आहे. कर्मचाऱ्यांची तिसरी मागणी म्हणजे आता केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे राष्ट्र महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत रुजू असणाऱ्या कर्मचाऱ्यांना दोन वर्षाची बालसंगोपन रजा मंजूर करण्यात यावी. तर चौथी मागणी म्हणजे विविध विभागातील रिक्त पदे आता लवकरात लवकर भरावे अशी ही मागणी आता निवेदनात करण्यात आलेली आहे.